सातारा शहरातील शनिवार पेठ येथील श्रीमंत छत्रपती राजमाता जिजाऊ क्रीडा संकुल येथे बेकायदेशीरपणे कबुतरांच्या ढाबळाचे अतिक्रमण करण्यात आले असल्याचा आरोप करीत सातारा विकास आघाडीच्या माजी उपनगराध्यक्षा स्मिता घोडके यांनी सातारा नगरपालिकेतील मुख्याधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर ठिय्या देत आंदोलन केले. हे अतिक्रमण त्वरित हटवावे अशी मागणी करीत आंदोलन केले.
प्रभाग क्रमांक 12मध्ये राजमाता जिजाऊ क्रीडा संकुल हे नगरपालिकेच्या माध्यमातून आपण 1.5 कोटी रुपये खर्च करून बांधलेलं आहे. तेथे ज्येष्ठ नागरिक असतात, महिला असतात, लहान मुले फिरायला येतात. तिथं जिम, लहान मुलांची खेळणी असं बसवलेलं आहे की त्यांना सीओंना ती ढाबळ तिथून हलवण्यास विनंती केली. वेळोवेळी विनवणी केली, लेखी अर्ज दिले, तरीही सीओ साहेबांनी ती कबुतराची ढाबळ तिथून हलवली नाही. ती ग्राउंडवर आहे, ग्राउंड हे आरक्षित आहे खेळण्याचं मैदान म्हणून, तिथं ही अतिशय घाणेरडी बाब आहे. या संदर्भात आपण सीओंना लेखी अर्ज दिला आणि आज तागायत त्याच्यात कारवाई झाली नाही, त्यामुळे आम्ही आज हे धरणं आंदोलन केलेलं आहे. त्याचबरोबर गुरुवार बाजारचं पण अतिक्रमण काढण्यासाठी आपण लेखी अर्ज दिलेला आहे. मुक्तांगणच्या समोर पण एक अतिक्रमण झाले तेही सांगितलं, पण आमच्या प्रभागातले अतिक्रमण हटवण्यास त्यांना काय प्रॉब्लेम आहे मला कळत नाही आहे आणि आजपर्यंत अतिक्रमण हटवली गेलेली नसल्यामुळं मी हे धरणं आंदोलन इथं केलेलं आहे. जोपर्यंत ग्राउंडवरची पहिली कबुतराची ढाबळ हलवत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही असा मी निश्चय केलेला आहे.
अतिक्रमणे काढण्यास आमचा विरोध नाही, मात्र कबुतरांच्या जीवाचा प्रश्न असून अतिक्रमणे काढायचीच असतील तर सर्वच अतिक्रमणे काढा असा पवित्रा नगरविकास आघाडीच्या माजी नगरसेवकांनी घेत कबुतरांच्या ढाबळाबाबत न काढण्यास विरोध केलेला आहे.
काढण्यास आमचा विरोध नाही. अतिक्रमण काढत असताना तिथं असणारं सगळं अतिक्रमण काढावं. नुसतं ती कबुतराची पेटी काढली म्हणजे झालं असं नाही. तिथे इतर पण गोष्टीच्या अतिक्रमण निदर्शनास आणून देतो आम्ही आणि त्या काढण्या दिलेल्या आहेत, निदर्शनास आणून दिलेल्या आहेत, त्या सुद्धा त्यांनी काढायच्या आहेत. म्हणजे नुसती कबुतराची पेटी काढली म्हणजे झालं असं नाही, तर काढताना तिथलं सगळं अतिक्रमण काढायचं त्यांनी. आणि आमचा प्रशासनाला ह्याच्यामध्ये विरोध नाही, फक्त पक्ष्यांची कुठल्या हत्या होऊ नये. तिथे मोकळी राहिल्यानंतर तिथं मुंगसं खातील, माणसं मारतील त्यांना उघड्यावर दिसलं तर. त्यांची जर हत्या झाली तर आम्ही प्रशासनावर कारवाई करणार.
तसं तुम्ही नगरपालिकेमध्ये लेखी तसं पत्र दिलेलं आहे का तुम्ही?
हो, दिलेलं आहे, पत्र दिलेलं आहे आणि असंही दिलेलं आहे की आमचा अतिक्रमणाला विरोध नाही, अतिक्रमण झाले ते काढा, पण सगळं अतिक्रमण काढा ते.
मुळात सातारा शहरात इतके अनधिकृत अतिक्रमणे झाली आहेत की या अतिक्रमणांनी फुटपाथ गिळंकृत केले आहेत. काही दिवसांनी मराठा साम्राज्याची राजधानी म्हणून ओळखला जाणाऱ्या सातारा अतिक्रमणांची राजधानी सातारा असे म्हणण्याची पाळी येणार आहे. साताऱ्याचे नगरपालिकेचे मुख्याधिकारी फक्त नामधारी असून डोळ्याला झापड लावून ते काम करीत आहेत. खरं तर त्यांच्या डोळ्यावरील झापडं काढण्यासाठी आणि सातारा शहर अतिक्रमणमुक्त होण्यासाठी दोन्ही गटाकडून प्रयत्न होणे गरजेचे आहे. स्मिता घोडके यांनी कबुतरांच्या ढाबळापेक्षा साताऱ्यातील अतिक्रमणांविरोधात आंदोलन केले असते तर समस्त सातारकर जनता त्यांच्या पाठीशी उभी राहिली असती. मात्र त्यांनी साताऱ्याशी काही देणं घेणं नसून त्यांना कबुतरांच्या ढाबळांचा विषय महत्त्वाचा वाटून त्यासाठी त्या आंदोलन करीत आहे. आता दोन्ही महाराजांनी मिळून समस्त साताऱ्यातील अतिक्रमणांचा विषय मार्गी लावावा अशी जनतेकडून मागणी होत आहे. Aaghat News Maharashtra, Satara.
या इकडे गाडी लागली परली.